नमस्कार. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मीन राशींच्या व्यक्तींना कसं जाईल? नोकरी, शिक्षण, व्यवसाय, आर्थिक पैलू, आरोग्य आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल? जीवनात येणाऱ्या समस्यांना तुम्हाला कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल, हे सर्व आपण जाणून घेऊया. राशीवरून सर्वसाधारणपणे आपण ढोबळ मानाने भाकीत करत असतो, पण अचूक निदान किंवा परफेक्ट प्रेडिक्शन हे प्रत्येकाच्या कुंडलीवरून आपल्याला करता येतं, कारण प्रत्येकाच्या कुंडलीत ग्रह कोणत्या स्थानी काय परिणाम देतात हे कळतं आणि त्यामुळेच परफेक्ट प्रेडिक्शन आपल्याला करता येतं. पण राशीवरून काही गोष्टी आपल्यासोबत अचूक घडतात आणि काही घडत नाही, ते यामुळेच. तर आपण जाणून घेऊया मीन राशीचं वार्षिक राशी भविष्य. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या कुंडलीच्या बाराव्या घरातून बाहेर पडून पहिल्या भावात प्रवेश करेल. यामुळे शनीच्या साडेसातीचे दुसरे चरण सुरू होणार आहे. याचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होईल. गुरु तुमच्या कुंडलीच्या तिसऱ्या घरातून बाहेर पडून चौथ्या घरात प्रवेश करेल. यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. पहिल्या भावातून बाराव्या भावात राहूचे संक्रमण तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करेल. सध्या तुमच्या कुंडलीच्या बाराव्या भावात शनीचे भ्रमण आहे, जे एकोणतीस मार्चपर्यंत राहील. त्यानंतर शनी पहिल्या घरात प्रवेश करेल. जोपर्यंत बाराव्या भावात शनी राहील तोपर्यंत तुम्हाला परदेशाशी संबंधित व्यवसायात नफा मिळू शकेल, पण बाराव्या भावातील शनी काही अडथळे निर्माण करू शकतात. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला काळजीपूर्वक काम करावे लागेल. सहकाऱ्यांमुळे मानसिक तणाव हा राहील. पहिल्या भावात शनीचे भ्रमण झाल्यानंतर भागीदारीच्या व्यवसायात तुम्हाला फळ मिळू शकेल, पण भांडणाची प्रवृत्ती तुम्हाला टाळावी लागेल. कार्यक्षेत्रात प्रगतीसाठी चंद्र आणि सूर्याची उपासना किंवा उपाय तुम्हाला करावे लागतील. जर तुम्ही कठोर परिश्रम कराल तर चौदा मे पर्यंत गुरु तृतीय भावात राहील, तोपर्यंत अभ्यासात भाग्य तुमच्या बाजूने राहील. यानंतर तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. हे वर्ष महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी कठीण जाणार आहे, कारण पहिल्या भावातील शनीची दृष्टी ही पाचव्या भावावर असणार आहे. तुम्हाला शनी आणि सूर्याची उपासना करावी लागेल. रोज हळद चंदनाचा तिलक लावा. त्याचप्रमाणे नियमित हनुमान चालिसा वाचा.
आणि सूर्याला अर्घ्य द्या. कौटुंबिक जीवनात वर्षाच्या सुरुवातीपासून एप्रिलपर्यंत वेळ चांगला राहील. त्यानंतर वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर ही सर्व परिस्थिती टाळण्यासाठी खोटे बोलणे टाळा. घरगुती जीवनात कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही. मे नंतर कौटुंबिक जीवन चांगलं होईल. ज्या व्यक्ती अविवाहित आहेत त्यांनी मे पूर्वी लग्न जमवण्याचा प्रयत्न केल्यास यश मिळेल. मीन राशीच्या गृहस्थांनी विशेषतः आपल्या जोडीदाराशी आणि आईशी कोणत्याही प्रकारचा वाद घालू नका किंवा भांडण करू नका, अन्यथा तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. तुम्हाला शक्य असेल तर त्रेचाळीस दिवर दिवस मंदिराची जागा झाडा. या उपायामुळे काय होईल, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. राहूच्या गोचरामुळे आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो आणि पैशांचं नुकसान देखील होऊ शकतं. शनीमुळे तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगावी लागेल, कारण हलगर्जीपणामुळे तुम्हाला नुकसान सहन करावं लागू शकतं. मी काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, ते केल्यास नुकसान होण्यापासून मोठ्या प्रमाणात बचाव होईल. गुंतवणूक करायची असेल तर यावर्षी सोन्यामध्ये गुंतवणूक करा. शेअर बाजारात गुंतवणूक करणे हे धोक्याचे असू शकते. मार्चपूर्वी आरोग्य आणि पैशांबाबत मोठी योजना तयार करा आणि त्यानुसार पुढे जा, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. वर्षाच्या सुरुवातीपासून एकोणतीस मार्चपर्यंत बाराव्या घरात शनी आणि अठरा मे नंतर बाराव्या भावात राहूमुळे कोणत्याही प्रकारचे रोग होऊ शकतात किंवा जुना आजार बळावू शकतो. हे सर्व टाळण्यासाठी दात आणि आतडे स्वच्छ ठेवा. त्यासाठी कडुनिंबाने दात घासून तुम्ही कडुनिंबाचे सेवन करू शकता आणि त्यासोबतच शुद्ध सात्विक आहाराचा अवलंब करा. Fast food, junk food, frozen food यापासून दूर राहा. एकंदरीत हे वर्ष आरोग्याबाबत सावध राहण्याचे आहे, त्यामुळे आतापासूनच सावध राहा. या वर्षात जर काही उपाय तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर शनिवारी वाहत्या पाण्यात कच्चा कोळसा सोडा. रोज सकाळी मारुती स्तोत्राचा पाठ करा. शनिवारी गरिबांना अन्नदान करा. तुम्हाला जर शक्य असेल तर गुरुवारी आणि एकादशीला उपवास करा. कावळे आणि मासे यांना खायला द्या. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे शुभ रंग तीन आणि सात आहेत. तुम्हाला पाच आणि सहा अंक हे टाळावे लागतील.
तुमच्यासाठी शुभ रंग आहेत पिवळा आणि केशरी आणि पांढरा, पण काळा आणि निळा आणि तपकिरी तसेच लाल रंग टाळा. कोणाशीही वाद घालणे टाळा. आरोग्याकडे दुर्लक्ष करणे हे महागात पडू शकते. वर्षाच्या सुरुवातीच्या काही महिन्यात परदेशात जाण्यात आपण यशस्वी होऊ शकता. आपण जर त्यासाठी प्रयत्न करत असाल तर आपणास नक्कीच यश मिळेल. मात्र खर्च यावर्षी भरमसाठ वाढतील, त्यावर आपणास लक्ष ठेवावे लागेल. आपल्या सभोवतालच्या लोकांवर नजर ठेवावी. त्यातील काही जण आपला गैरफायदा घेण्याची संभावना आहे. कारकिर्दीच्या बाबतीत थोडे सावध राहावे लागेल. नोकरी करणाऱ्यांना वर्षाच्या सुरुवातीस उत्तम यश प्राप्त होईल. व्यापाऱ्यांना मात्र काही त्रास सोसावा लागू शकतो. व्यावसायिक भागीदारी तुटू शकते. विद्यार्थ्यांसाठी वर्षाची सुरुवात काहीशी त्रासदायी असेल. असे असले तरी वर्षाच्या मध्यात परिस्थितीत सुधारणा होऊ शकते, जी वर्ष अखेरपर्यंत सुरूच राहील. तर हे होतं मीन राशीचं वार्षिक राशी भविष्य. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन ज्योतिषशास्त्राविषयी तसेच आपले सण उत्सव किंवा कोणत्याही सणाची पूजा कशी करायची या सर्व प्रकारच्या माहितीच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.